आज आपण मुगाच्या डाळीचे आप्पे बनवणार आहोत आणि खूप छान लागतात, हेल्दी तर आहेच, कारण की यामध्ये भरपूर अशा भाज्या आपण टाकलेल्या आहेत. त्यासोबत एकदम ऑइली नाही आणि मुलांना हे स्कूलमध्ये सुद्धा देऊ शकता, टिफिनवर ब्रेकफास्टला करून खाऊ शकता. अगदी पटापट तयार होतात आणि बाहेरून मस्त असा क्रंची आणि आतमधून बघू शकता भरपूर अशा भाज्या आणि छान असा शिजलेला आहे आणि त्यासोबत ही चटणी. तर चला मग पटकन आपण पहिल्यांदा चटणी बनवून घेऊ.
डाळवं घेतलेलं आहे 1/3 कप. 1/3 कप इथे मी डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे, तुम्ही ओलंसुद्धा इथे घेऊ शकता. मिरच्या 2 ते 3, थोडीशी साखर, चवीनुसार मीठ, अद्रक घेतलेलं आहे थोडंसं, टाकायचं आहे दही. तर इथे मी 1 ते 2 चमचे दही घेत आहे. थोडेसे कोथिंबीरीच्या काड्या म्हणजे समाराच्या काड्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहे किंवा कोथिंबीरसुद्धा तुम्ही टाकू शकता. आता याला चांगलं असं ग्राइंड करून घ्यायचं. ग्राइंड करताना थोडंसं पाणी तुम्ही यामध्ये टाकू शकता. पुन्हा एकदा ग्राइंड करून घेऊया. बघू शकता ग्राइंड करून झालेलं आहे. एका बाउलमध्ये काढून घेऊया. थोडंसं पाणी टाकून असं मिक्स करून घ्यायचं. थोडंसं पाणी तुम्ही यामध्ये पुन्हा टाकू शकता. मिठाचं वगैरे प्रमाण तुम्ही इथे बघून घ्या. एकदम परफेक्ट झालेली आहे. तडका तयार करून घेऊ. त्यासाठी मी इथे गॅस ऑन केली, तडका पॅन ठेवलेला आहे. इथे तेल टाकून घेऊ. तेल गरम होऊ देऊ. तेल हलकंसं गरम झालेलं आहे. यामध्ये टाकून घेऊया आपण मोहरी, थोडंसं जिरं, यामध्ये मस्त कढीपत्ता, एक सुकी मिरची, थोडासा हिंग गेलाच पाहिजे. अगदी हे मस्त असं शिजवून घ्यायचं आणि हे टाकून घ्यायचं आता तडका. तर आता हे चटणीमध्ये टाकून घेऊया. आहा, आणि पुन्हा हे चांगल्या प्रकारे असं मिक्स करायचं. चटणी बघू शकता आपली रेडी आहे, एकदम परफेक्ट अशी चटणी आपली झालेली आहे, बघू शकता. आता आपण करून घेऊया मुगाच्या डाळीचे आप्पे करायचे आहेत ना, ती तयारी करून घेऊ. चटणी आपली एकदम परफेक्ट अशी रेडी आहे. मुगाची डाळ इथे मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून 4 ते 5 तास याला चांगली भिजत ठेवली आणि छान अशी मुरल्या गेलेली आहे. बघू शकता तुम्ही, बघू शकता छान अशी भिजल्या गेलेली आहे. एकदा मी धुवून घेते आणि मग मिक्सरच्या पॉटमध्ये टाकते. धुवून घेतलेली आहे. एक मिक्सरचा पॉट घ्यायचा, यामध्ये ही डाळ आता टाकून घ्यायची.
आता या डाळीमध्ये थोडंसं पाणी टाकून ना याला बारीक करून घ्यायचं आहे. बघू शकता वाटून झाली, छान अशी बारीक केलेली आहे. आणि आता हे एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. आता हे काढून घेतली, चांगलं याला असं एखादी मिनिट तरी चांगलं असं घोटत राहायचं. आता याच्यासाठी आपण काही भाज्या चिरून घेऊया. आता याच्यासाठी आपण एक शिमला मिरची, कांदा, एक टोमॅटो कापून घेऊया. 2 हिरव्या मिरच्या तुम्ही आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता तिखटाच्या प्रमाणे. नंतर तुम्ही यामध्ये गाजरसुद्धा टाकू शकता, तुम्हाला जे आवडत असेल यामध्ये. तर हे आपण आता बारीक बारीक कापून घेऊया. मिरच्या कापून झाल्या, कांदा चांगला बारीक बारीक कापून घेऊया. वाटाणे वगैरे टाकत असाल तर त्याला थोडंसं ना हे करावं लागेल, बॉईल करून. बघू शकता कांदासुद्धा आपला कापून झालेला आहे. आता टोमॅटो कापून घेऊया. बघू शकता टोमॅटो वगैरे कापून झालेला आहे. तुम्हाला टोमॅटो स्किप करायचं असेल तर तुम्ही इथे स्किपसुद्धा करू शकता. थोडीशी कोथिंबीरसुद्धा इथे कापून घेऊया आपण. शिमला मिरची, टोमॅटो, सांबार आणि हा कांदा टाकून घ्यायचा. फक्त यामध्ये आपण मिरची नाही टाकणार आहे. कच्ची जर मिरची खाल्ली तर ती जांजवू शकते, त्यामुळे आपण थोडंसं याला तडका देऊन देऊ आणि याला चांगलं असं मिक्स करू. तेल थोडंसं गरम झालं की यामध्ये आपण टाकून घेऊया मोहरी, थोडंसं जिरं आणि ह्या हिरव्या मिरच्या. ह्या जर कच्च्या खाल्ल्या तर ह्या कशा जांजवू शकतात, त्यामुळे नंतर मग यामध्ये थोडासा कढीपत्ता आणि हा तडका टाकून घ्यायचा आहे आपल्याला यामध्ये. गॅस बंद करायची आणि हा तडका टाकून घ्यायचा याच्यात. नंतर हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये टाकून घ्यायचं आहे चवीनुसार मीठ. हे चांगलं मिक्स करायचं. इनो टाकून घेऊया. हा पॅकेट टाकलेला आहे मी. थोडंसं त्यावर टाकूया पाणी ॲक्टिवेट होण्यासाठी आणि हे पुन्हा चांगलं असं मिक्स करायचं.
चला याचे आप्पे तयार करून घेऊया. यामध्ये आता तेल टाकून घ्यायचं केलेलं आहे ते टाकून घ्यायचं. पुन्हा एकदा मिक्स करूया आणि पटापट हे टाकून घेऊया. पहिल्यांदा हे काठावरचे टाकायचे, कारण की आत मध्ये जे आहे मधले जे 3 आहे त्याला खूप आस लागते, मग जळून जातात, त्यामुळे पहिले काठावरचे टाकायचे. तुम्ही हे सकाळच्या नाश्त्यासाठी करू शकता किंवा मुलांना टिफिनवर सुद्धा देऊ शकता. अगदी हेल्दी आहे आणि भाज्याही भरपूर टाकलेल्या आहे, त्यामुळे नक्कीच हेल्दी रेसिपी आहे. 5 मिनिटं याला वाफेवर शिजू द्या. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे, हाय फ्लेमवर एकदम नाही शिजवायचे. आता हे बघू शकता मस्त असे टम्म फुगलेले आहे. बघा हे अशा प्रकारे अगदी अलगद हे पलटतात आणि बघू शकता कलर खूप सुंदर आलेला आहे. आणि आता थोडं थोडं यामध्ये तेल टाकून घ्यायचं, म्हणजे खालून सुद्धा हे चांगले असे शिजले जातील अगदी थोडं थोडं. पुन्हा याला 2 ते 3 मिनिटाची याला वाफ देऊया. 2 मिनिटानंतर चेक करून घेऊया. तर हे बघा आप्पे आपले रेडी आहेत. पुन्हा बघून घ्यायचे एक साईड शिजले की नाही, मस्त एकदम. थोडंसं पुन्हा शेकून घेऊया. हे बघा मस्त असे दोन्ही साईडने छान असे क्रिस्पी होऊ द्यायचे. आहा बघू शकता हे आप्पे आता रेडी आहे. काढून घेऊया एका बाउलमध्ये. एकदम परफेक्ट शिजलेले आहे, बघू शकता दोन्ही साईडने. पण पुन्हा हे राहिलेलं बॅटर आपण टाकून घेऊया. आता याला झाकण लावून 5 मिनिटाची वाफ देऊया, 2 ते 3 मिनिटाची. 2 ते 3 मिनिटानंतर याला असं पलटवून घ्यायचं. बघू शकता इझिली पलटतात.
दुसरीसुद्धा बॅच शिजून रेडी आहे. आता हे पण एका बाउलमध्ये काढून घेऊया. एकदम मस्त असे शिजलेले आहे दोन्ही साईडने.
चला इकडे आप्पे रेडी आहे, चटणी पण रेडी आहे. चला सर्व करून घेऊ.
आता ही चटणी आणि त्यासोबत हे आप्पे एकदम हेल्दी असे आप्पे आहेत, आंबवायची गरज नाही आणि खूप छान होतात, अगदी टेस्टी लागतात, नक्की करून बघा. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही लाईक करून कमेंटसुद्धा करून मला इथे सांगू शकता की तुम्हाला रेसिपी कशी वाटली. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, म्हणजे जे पण मी व्हिडिओ टाकते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. आता आपले आप्पे बघूया. तर इकडे आप्पे मस्त असे सर्व केलेले आहे, बाहेरून मस्त असे क्रिस्पी आणि आतमधून मस्त असे लुसलुशीत आणि भरपूर अशा भाज्या. आहा, काय जबरदस्त कॉम्बिनेशन आहे, नक्की करून बघा आणि एकदा तर करा आणि खाऊन बघा. नंतर मग मला इथे व्हिडिओला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला रेसिपी कशी वाटली. तर बघू शकता, आहा, अशा प्रकारे आपले आप्पे रेडी आहे. आता आम्ही मस्त खातो. तर तुम्ही पण मस्त खा, स्वस्थ राहा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि नेक्स्ट रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. तर बाय बाय.
मस्त छान क्रिस्पी झालेले आहे. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.
Bye bye.
Bye bye.